फाशी द्या, फाशी द्या.
गुन्हेगारांना फाशी द्या.
एक हात वर, एक हात वर, एक हात. शिक्षा गुन्हेगारांना शिक्षा, फाशी द्या, फाशी द्या,
गुन्हेगारांना फाशी द्या, गुन्हेगारांना फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
गुन्हेगारांना फाशी द्या.
महिलावरील अत्याचार
बंद करो, बंद करो.
नारी शक्ती.
महिला हमारी,
महिला हमारी शान है.
भारत माता की जय.
महिला हमारी शान है.
भारत माता की जय.
शेतकरी संघटना आहे, भारतीय सरकार आहे.
ओके.
आज विद्यार्थ्यांच्या वतीने अ, निषेध मोर्चा काढण्यात आलाय, काय सांगाल याबद्दल?
तर भारतामध्ये जे काही अ, अत्याचार सुरू झालेला आहे, अम, एकतर अ, कोलकातामध्ये झालेला अ, डॉक्टरवरती रेप आणि लगेच दोन तीन दिवसांनी अ, क- बालकांवरती झालेला आहे. तर सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने आम्ही ह्याचा जाहीर निषेध करतो. सगळे विद्यार्थी, सगळे महिला, सगळ्या वर्गातील लोकांकडून आम्ही ह्याचा जाहीर निषेध करतो. आणि जर अ, आपल्याला काही बदल हवेत तर आपण त्यावरती रूट कॉजवरती काम करायला पाहिजे. कारण हे जे होतंय ते का होतंय, परत परत सारखं सारखं का घडतंय, हे आपल्याला ह्याचं कारण शोधून काढायला पाहिजे. आणि जर तुम्हाला ह्याचा उत्तर हवं असेल, ह्याच्यावरती तुम्हाला तोडगा हवा असेल तर रूट लेवलवरती काम करणं अत्यंत गरजेचं आहे. तर परत परत आपल्याला न्याय मागायची, म्हणजे न्याय म्हणजे आपण भीक मागल्यासारखं न्याय मागतोय, तर अशी गरज नाही पडायला पाहिजे असं मला वाटतं. जोपर्यंत आपण त्यावरती अ, कठोर शिक्षा, एकतर अशी शिक्षा द्यायला पाहिजे की लोकांची रूह कापली पाहिजे ही गो गोष्ट करताना.
थोडासुद्धा हा थॉटच नाही यायला पाहिजे, अशी कडक शिक्षा झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर आम्ही सगळेजण जाहीर निषेध करतो.
कुरुंदकर. मोर्चाची मागणी आज देशामध्ये सर्वत्र जे मोर्चे चालू आहेत आणि मागणी करतायत, तीच मागणी आमची होती की स्त्री सुरक्षित झाली पाहिजे, स्त्रीला सुरक्षित वाटलं पाहिजे. कायदे आहेत पण त्याची अंमलबजावणी होत नाही. आणि यामध्ये आपण नेहमी म्हणतो की स्त्री पुरुष समानता किंवा स्त्रीला सुरक्षित वाटलं पाहिजे. जेवढी जिम्मेदारी स्त्रीची स्वतःची आहे ना, तेवढी जिम्मेदारी पुरुषांची आहे. आणि तेवढी जिम्मेदारी रस्त्यावर घटना घडत असताना काढ फोटो काढणाऱ्या, सगळ्या रील करणाऱ्या सगळ्या तरुण मुलांची आणि सिनियर सिटीजन्सची सुद्धा आहे. जोपर्यंत आपण एक होणार नाही ना, तोपर्यंत ह्या अत्याचाराला आपण तोंड देऊ शकणार नाही. आमची मागणी अशी आहे की स्त्री सुरक्षा सरकारवरती ढकलून देत असताना त्या बरोबरीने सरकारने काही इन्स्टिट्यूट अशा सुरू करा की जिथे स्वसंरक्षणाचे धडे स्त्रीला दिले जातील. कराटे असो किंवा अजून काही असो, असे ठिकठिकाणी तुम्ही मुलींच्यासाठी कार्यक्रम घेऊन त्यांनी स्वतःची सुरक्षा कशी करावी याबद्दलची जागरूकता जागरूकता करावी. पण हे झालं तरुणींचं, लहान मुलांचं काय? लहान मुलांची संरक्षण, मुलांचं संरक्षण करणं, मुली किंवा मुलं दोघंही, मुलींनाच त्रास होतो असं नाही, मुलांनाही त्रास होतो. ही जिम्मेदारी तर समाजाचीच आहे, शिक्षकांची आहे, समाजातल्या सगळ्या घटकाची आहे. ती जिम्मेदारी आपण पार पाडायला पाहिजे. मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट सरकारवर ढकलून देण्यापेक्षा आपण आपली त्यातला वाटा, त्याची जिम्मेदारी आपण पण काहीतरी उचलली पाहिजे, तरच स्त्री आज समाजामध्ये सुरक्षित आहे, नाहीतर ह्या घटना घडतच राहतील.
NANDED शहरात आज नागरिक कृती परिषद समितीच्या वतीनं तसेच मराठवाडा जनता विकास परिषद आणि इतर संघटनांच्या वतीनं आज एक निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा मोर्चा एक अभूतपूर्व मोर्चा होता. यात नागरिकांनी त्याचबरोबर सर्व सर्व युवक युवतींनी सहभाग नोंदवला आणि या ठिकाणी घोषणा देत आज बांगलादेशमध्ये जो अत्याचार झाला किंवा होत आहे, त्यानंतर कलकत्त्यामध्ये झालेला अत्याचार आणि बदलापूरमध्ये झालेला अत्याचार, या गोष्टी ज्या आहे आपल्या आपली मान शर्मेनं मान खाली घालावी अशा प्रकारच्या या घटना घडलेल्या आहेत. या ठिकाणी शासनाने कायदे केलेले आहेत, परंतु त्या का नुसत्या कायद्यामुळे जी ही सुधारणा होत नसते. ही सुधारणा होण्याकरता जे आहे वेगवेगळ्या प्रकारची उपाययोजना करावी लागते. नागरिकांमध्ये जागृती पाहिजे. याच्यामध्ये कुठंतरी आपल्याला एक प्रकारची त्रुटी आहे आणि ही त्रुटी कशी दूर करावी याचा सर्व समाजानं विचार करावा लागेल, कारण या घटना वरचेवर अधिक प्रमाणामध्ये वाढत चाललेल्या आहेत. या ठिकाणी गेल्या वर्षामध्ये चार लाख छत्तीस हजार अशा प्रकारचे गुन्हे महिला महिलांवर अत्य झालेल्या अत्याचाराबद्दलची नोंदवण्यात आलेली आहे. ही गोष्ट आपल्या देशाकरता अत्यंत खेददायक आणि दुर्दैवी अशा प्रकारची गोष्ट आहे. यापुढे तरी सुद्धा आपल्या देशामध्ये लहान बालिकांवर अत्याचार होणार नाहीत, महिलांवर अत्याचार होणार नाहीत. आम्ही अगदी सजग राहू, प्रत्येक गोष्टीकरता सजग राहू आणि या देशात भारत मातेची शान आम्ही जे कायम ठेवू आणि सदैव या पद्धतीनं काम करू अशा प्रकारचा निश्चय आजच्या या दिवशी आम्ही सर्वजण करीत आहोत. धन्यवाद.
मोर्चाचं नेतृत्व माजी खासदार डॉक्टर व्यंकटेश काब्दे सर तसेच Shyamal Patki madam, Chandrashekhar Iyer sir, Dhondiba Pawar sir, doctor Pushpa Kulkarni, इतर स सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज आमचं म्हणणं असं होतं की महिलावर दे देशात मोठ्या प्रमाणात अत्याचार जे चालू आहेत, बालिका असो किंवा ऐंशी वर्षाच्या महिला असो, याच्यावर अत्याचार जे होत आहेत ते कुठेतरी थांबलं पाहिजे. शासनानं कठोर कारवाई केली पाहिजे. जे आरोपी आहेत त्यांना भीती वाटली पाहिजे की आपल्याला यापुढे केलं तर लगेच शिक्षा होते, नाही तर खटले अनेक वर्षानुवर्षे चालू आहेत, आरोपी मोकाट फिरत आहेत आणि ज्याच्यावर अत्याचार होतात ते जीवानिशी जात आहेत. तर मला ह्या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की शासनानं प्रबोधनासोबतच कडक कारवाई करायला पाहिजेत, जलदगती न्यायालयात तात्काळ खटले चालू केले पाहिजेत आणि आरोपी जे कोणी असेल त्याच्यावर जरब बसली पाहिजेत, भीती वाटली पाहिजेत की आपण हे जर केलं तर आपल्याला शिक्षा होऊ शकते. या अनुषंगाने आम्ही मा मान्य जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलं. या मोर्चामध्ये अनेक विद्यार्थी विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचे बी आभार मानतो.